सती सावित्री बनलेलीस तू की मी नव्हती मोडते आणि तू पांढऱ्या कपड्यात. अगं त्यो काय येतोय आणि पालखीत ये, तुमचीच पालखी येणार आहे तिथं. होय काय फोडवाले, काय म्हणत होतीस? सडलंय बघ, चेहरा साफ करून घे. काय म्हणत होतीस? तुम्हाला हळूहळू घेते. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, त्या दलिंद्रिया भिकाऱ्यांचं काही चांगलं होणार नाही आणि कारण आपल्याला काही दुसऱ्याची घरं त्याच्यासारखी बर्बाद करून आपल्याला पैसं कमवत नाही आपण. त्यासाठी का नाही आपल्यापासून आपण कष्टाचं, आपल्या स्वतःच्या कष्टाच्या हिंमतीनं आपण पुढं पण जातो आणि स्वतःच्या कष्ट करून असं सुखाने एक घास खातो. तर असल्या भिकाऱ्यासारखं आपण, भिकारी जेवढी पण आहेत ना ते त्यांच्यासारखं ह्याचं घर आज बरबाद केलं, त्याचं घर आज बरबाद केलं, चला पुढच्यांचं, असं आपल्याला करायचं नाही. स्वतःच्या कष्टाचं आपण खातोय. त्यामुळं का नाही कामाला लागलं पाहिजे का नाही. दिल्लीत एवढी गरमी आहे, खूप गरमी आहे. माझ्या मावशी बहिणीने इतकं छान प्रेम मला आणि कमेंट करून मोटिवेट केलं आणि हे तर थोडं थोडं बरं वाटायला लागलं आहे आता. आणि रक्षाबंधन आलेली आहे जवळ, त्यासाठी का नाही लवकरात लवकर का नाही हे करायचं आहे मला. म्हणजे तुम्हाला काय सांगू, कामाला सुरुवात करायची आहे, खूप सारे कामं आहेत. पण माझी ना आजी खूप सारे कामं कशाचे आहेत ते सांगते आणि दाखवते तुम्हाला ह्याच्यानंतर. तुम्ही चला. आणि त्याच्या आधी माझं मेन महत्त्वाचं आहे हे माझी आजी, कारण आता सगळीच खूप सारे माझे मावशी आहेत आणि माझे मामा वगैरे आहेत, मामांची मुलं आहेत. त्यामुळं ना आमची आजी खूप महत्त्वाची आहे. आणि आमची आजी अजून कडक आहे, पण माझ्या आजी एवढी माझ्या चिंतेने एवढी आजारी पडली, एवढी आजारी पडली, तुम्ही स्वतःच आता ऐका. कारण माझ्या आजीला का नाही, माझ्या बाबतीत माझं जेव्हापासून लग्न झालं या दलिंद्र्यांचं मी 17 वर्ष झालं काय ना काय टॉर्चर सहन करत आहे. आणि 4-5 वर्ष मी, 7 का 5 वर्ष मी सोडून दिलं ह्या दलिंद्र्यांचं. हे सगळे जेवढी दलिंद्री आहेत ना, तो टकल्या, तिची बायको, परत त्याच्या दोन चांडाळी बहिणी, त्यांच्या नादाने, त्यांच्यामुळे माझी सासू माझ्यावर एवढं, म्हणजे ती घर आता फोडून गेलाय ना हरामी. ह्याच्या मनात पहिल्यापासून तसाच पाप होता, म्हणून हो हरामी सासूला आणि त्याची बायकून ती अशी आहे ना, ती देवानं दिलंय कर्माचं फळं त्याचे ती. आणि म्हणजे हे दोघं पण एवढे शिकवायचे. माझी सासूला असं वाटायचं हे येऊन इथं राहिली तर हे कुठं जाणार, म्हणून माझी सासू मला कधी पण माझ्या घरी यायला, म्हणजे ह्यांच्या बोलण्यावरनं, ह्यांच्या शिकवण्यावरनं मला येऊन द्यायची नाही. मला काय ना काय त्रास द्यायची, काय ना काय, म्हणजे जे गेली तरी मला लय भांडणं, जेवणसुद्धा दिलं नव्हतं. आणि सोनू पोटात असताना तुम्हाला सांगितलंय, 3 दिवस मला जेवण दिलं नव्हतं. ही दलिंद्री फोडवाली आहे ना सगळ्यात मोठी, सगळीकडे चाडी लावती, फोडवाली आहे, सगळं आपलं बरबाद करून बसलेली आहे ही. ह्याच्या कारणे, कारण ह्याची करामत खूप चांगले आहेत म्हणून ह्याचं मला माहीत नाही, जे आहे मनामध्ये मी सांगितलं. हे जे एवढी करामत ह्यांनाच माहीत, ह्यांची चोरी ह्यांनाच माहीत. आता एवढे हे करत फिरतेत दलिंद्रे, एवढे बरबाद दुसऱ्यांचे करतेत, मला माहीतच नव्हतं. ह्यांनी विचारलं, लग्न झालं होतं नवीन, तर मी सांगितलं एकच म्हणजे शब्द. मग ह्यांना कळालं की तरणे ताट आहेत आणि कोण आलं होतं घरी. मग आईला विचारलं, आईनं ह्यांनी सगळ्यांनी डोक्यात भरवलं की तिनं सगळं सांगून टाकलं. तुम्ही केलंय करतोय, चालू करता, रोज घरात बरबाद करता, दुसऱ्यांची नवरं बरबाद करता, मग आम्हाला काय माहीत होतं. मग का नाही माझी सासू 3 दिवस मला जेवण देत नव्हती, 3 दिवस मला जेवण देत नव्हती, दिलं नव्हतं. सोनू पोटात होता, आईवडिलांना फोन नाही काय नाही. मथुऱ्यावरनं मी गेली होती आणि तेव्हा माझं वय इतकं कमी होतं, सोनू पोटात इतकं 3 दिवस फक्त ह्यांच्या म्हणण्याने. मग ही माझ्या आजीचं तुम्हाला ह्याच्याच कारणी सांगते, म्हणजे एवढं मला तकलीफ होतं माझ्या आजींच्या नुसतं कानावर जायचं, मामांच्या मावशींच्या, की जयूला एवढं टॉर्चर आहे, जयूच्या घरात असं आहे, नंदा अशा आहेत, घरातच येऊन बसले त्या कुणाचं चालून देत नाही, जिथं घरात का नाही आहेत नंद, आम्ही पण नंद आहेत, पण आमच्या वहिनीला आम्ही कधीच त्रास देत नाही. पण ह्या दलिंद्री आहेत ना, पुढं भाव गेला ना बोलत नाही त्याच भावाला, म्हणजे हे बोलत नाही, मग ह्यालाच असं ही करते, तुझं सत्यानाश होऊ दे, बोट मोडते आणि तू पांढऱ्या कपड्यात, अगं त्यो काय येतोय आणि पालखीत ये, तुमचीच पालखी येणार आहे, तुमचीच पालखी उचलणारा पण कोण नसणार आहे, असली गरामत. आता म्हातारी वारली होती का नाही तिथं, होय काय फोडवाले काय म्हणत होतीस, सडलंय बघ चेहरा साफ करून घे, काय म्हणत होतीस, मी नाही शिव्या दिल्या, तो मोठाच पक्या शिव्या देत होता, पक्या सारा दारू पिऊन पुऱ्या ह्याच्यात ना, अगं तो बोलला पण नाही, मी सगळीकडे विचारलंय, तूच बोलत होतीस हरामी कुठली, की काय म्हणत होतीस, तुझी पालखी येऊ दे, तुझी ती एक मावशी ती तिकडे चंडाळी ती एक, तू तुझ्या दोघी मावशी, तुम्ही सगळ्या मिळूनच शिव्या माझ्या नवऱ्याला देत होता, मला देत होता तिकडून पालखी याची. आणि किती साधू म्हणजे सती सावित्री बनलेलीस तू, की मी नव्हती पक्याच देत होता का ग, त्याचं त्याचं ते करून खातोय त्याला काला म्हणत होतीस, मेन तूच, दुसऱ्यांच्या तोंडून मी ऐकलं तेव्हा म्हणून म्हणते एकांच्या नाही सगळ्यांच्या. तर आमची पालखी येणार नाही, आमची देवाचीच पालखी, आम्ही पाया पडू. तुम्हाला ती बोलता वड ती तुमच्यावर लागू होणार आहे. आता ती पालखी उचलणारा पण कोण नसणार आहे, अशा दलिंद्र्यानो आहे तुम्ही. ठीक आहे. तर एवढा मला त्रास होता, तर माझ्या आजींना नुसतं कानावर जायचं, ऐकाय मिळायचं. आताच्या वेळी मी स्वतः गेली तर मी माझ्या नवऱ्याला एवढा त्रास देत होते ना, बायकांना लावून केसमध्ये, परत ना सोनं नाही द्यायचं, घर फोडलेलं कबूल नाही व्हायचं, तिथंच तर तो राहतोय की आता 2012-13 पासून तो त्याच घरात राहतोय, आता तोच राहतोय म्हटलं की कोण फोडणार, कोण नेतंय माझ्या घरातून. मग एवढी करून बायकांना लावत होता. कसल्या बायका, त्या बायका तुम्ही ओळखून घ्या. बायका खूप बिना नवऱ्याच्या आहेत, पण अशा आपल्या खानदानमध्ये आपण मागं पुढं पण बघितले नसतील, एक दोन असतील जगात, पण ह्या खूप आहेत आणि तसल्या आहेत. तर ह्या बायकांना लावून तो दलिंद्रा नवऱ्याला माझा हे त्रास करत होता. मग फोन आम्हाला येत होतं, फौजी साहेब एवढे टेन्शनमध्ये होते, तरी ते कधी तुटणार नाहीत, कारण खऱ्याच्या बाजून असतात ते, ते कधी खोटं बोलत नाही, म्हणून हित आहे आणि तुम्ही तिथं आहे भिकाऱ्यानो, तुम्ही तिथं आहे म्हणून तो फौजी हित आहे, कारण तो सत्यानं आहे, म्हणून आज न उद्या त्याचं चांगलं होईल, पण तुमची एवढी बरबादी होणार आहे, देवसुद्धा बघतोय.
तर माझी आजी स्वतः बघत होती मी किती टेन्शनमध्ये रडत होती. 3-4 दिवस मी जेवली नाही. तर त्या टेन्शननं माझी आजी ही कसलं मी समोरनं बघते, असल्यातनं ही पुरगीनं जीवन काढलं, हे असलं कसलं घर, असली कसली माणसं, तेच घेऊन त्याला त्रास किती देते त्या पोराला. म्हणून माझ्या आजीनं एवढं टेन्शन घेतलं. माझी आजी आजारीसुद्धा पडली, एवढी आजारी झाली तुम्हाला काय सांगू. सलाईनवर नेलं माझ्या आजीला, सलाईन लावले, ॲडमिट केलं, लगातार 2 दिवस नेलं होतं. अशी अवस्था ह्यांच्यामुळं माझी आजी माझ्या जिंदगीत तर 17 वर्ष झालं झेलते, पण आता इथून पुढं काय नाही माझं. तुमची सुरुवात आहे. मला देणारे खूप आहेत यूट्यूब फॅमिलीमधनं, नुसतं कमेंट वाचा, मला आहेत, मी खऱ्यानं चालते म्हणून आहे. तुम्ही खोट्यानं आणि एखाद्याच्या लुबडण्यानं चालताना ते कधीही जशी जिंदगीत शेवटपर्यंत पोचत नसतं. ठीक आहे, तर चला आता कामाला लागते मी. ह्या दलिंद्रियाचे आहे ना, हे जर नवरा, त्याचा नवरा, त्याचं घर असं त्यांचं असतं, आपल्याला नाही. आपल्या स्वतःच्या कष्टानं, जेवढ्यात आपल्या ताकद आहे त्या कष्टानं माझा नवरा पण जात असतो पुढं आणि मी सुद्धा. ह्या दलिंद्रियांना आम्ही सुखात ठेवायचं केलं, आज आम्हाला केलं असं भिकारी होणार आहेत बघा तुम्ही, कारण जळतंय म्हणून बोलते आणि तुम्ही केलं म्हणून मी सांगते. ठीक आहे, तर चला आता आता कामाला लागते मी. किशाच्या खाले तर काय काम आहे बघून घ्या. वाढलेत खूप, आता मीच मना केलं होतं, आता घेते कामं हळूहळू आहे ना. तर पाहू शकता माझ्या गायुराणीचं काहीतरी चाललेलं आहे इकडच्या साईडला. हे चार भडत्याचं, हे वांग्याचं भडीत आहे, भडीत बनवत आहे. भाजलेलं आहे गॅसवर आणि सोलून घेतलेलं आहे छानपैकी. कांदा घातलाय, लसूण, अद्रकचा पेस्ट आणि टोमॅटो घातलाय जादा, गरम मसाला, जिरा मसाला, धनिया पावडर, आपल्याकडचं लाल तिखट मसाला, मसाला, हिरव्या मिरच्या नाही वापरल्या, एकदम नॉर्मल. ह्याच्यात अजून वाटाणा टाकला तर लय छान. आताशी फोडणी दिलेली आहे, अजून वेळ आहे पकण्यासाठी. आता झाकून ठेवूया, कारण मस्तपैकी पकू द्या, आहे का नाही. झाकलं की नाही चल रहा ना सोनी. बघा सोनू हॉटस्पॉट माग रहा नहीं, नहीं ना, रुक जा. हे बघा चार वांगे, एक, दोन आणि तीन आणि चार, चार वांगे सोलून घेतलेले आहेत भाजून असे. कांदा हे म्हणजे कांद्याचे छिलकं, लसणाचा छिलका तसं ठेवलेलं आहे. अद्रक आणि हे बघा वाचलेलं लसूण आहे. तर हा मला टॉप कसा वाटतोय नक्की सांगा, कारण आता मी घालून बसले, खूप मोकळं मोकळं बरं वाटतंय. शॉर्ट आहे छोटासा, आपल्या टी शर्ट सारखा, असं एक शर्टच आहे समजा. तर चला आता मी सुट्टीला गेली एवढे म्हणजे ज्यांनी फोन नाही केलं घरी येऊन कितीतरी कस्टमर आपले कपडे शिवण्यासाठी टाकायला येऊन घेऊन म्हणजे येऊन गेले. जे फोन केले त्यांच्या फोनवर म्हणजे मी मेसेज टाकून नाही गेली, जाताना बिना सांगता गेली असं अचानक. त्यामुळं जर जसं मी पुढे गेली ना तशी येऊन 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 गेले. तर आता ती मी आल्याला मेसेज टाकला. तर आता एवढी कपडे झालेत ना तुम्हाला काय सांगू. अजून तिथे एक पिशवी आहे, आता बघा तुम्हाला दाखवते, कारण एक पिशवी तिथं ठेवलेली आहे. तिथं बसले जेवायला फौजी साहेब. थोडा आवाज कमी करा. फौजी साहेब बसले त्यामुळं परत दाखवते. तर चला कामाला सुरू करते ना. हे आहे वाटतं 1650, 1650. तर हा आहे समोरचा गळा, ठीक आहे, आणि पाठ हे आहे खालच्या साईडला लेस अशी टॉपची, आणि हे आहे बाजूची. मागच्या साईडला आपण काही लावायचं नाही. तर हा जम्मूवरून आलेला कपडा आहे, ठीक आहे. ह्याला प्लाझो शिवायचा आहे. तर प्लाझोसाठी इथं आहे बघा, हे प्लाझोच्या खाली हे लावायचं आहे. हे दोन्ही म्हणजे पॅन्ट प्लाझोच्या हिशोबानंच आहे, पण ह्याच्यातली काही वाचल का नाही ती आपल्याला जोडायची आहे पॅन्टमध्ये लेस. तर चला हा शिवून घेऊ. चांगला आहे कपडा तसा, आहे का नाही? हे असं ठेवलं, एक ड्रेस झाला. हे मराठी ताईचे आहेत आपले, खूप चांगले आहेत. आता नवीन आलेले आहेत आपल्या मराठी ताईचा. कॉटनचा आहे, 850ला घेतलं म्हणून सांगितलं. इथं जसं की नेव्ही ब्लूमध्ये आहे म्हणून सांगते. नेव्ही ब्लू तर हा दिसतोय बघा, ह्यो ब्लॅकमध्ये दिसतोय, पण बाहेर काय माहीत आता उन्हात नेव्ही ब्लू दिसत असेल. ब्लॅक आणि नेव्ही ब्लू घेतलेलं वाटतं, ब्लॅक माघारी केलं तर 850चा आहे. दुपट्टा नाही आलेला आपल्यापाशी. पॅन्टीचा कपडा आहे हा, थोडा पॅन्टीचा कपडाच हलका दिलेला, हलका आलेला आहे, पण तसं ठीक आहे 850ला. तर चला पॅन्टीचा कपडा मेरून कलर आहे, डार्क मेरून आहे. आणि हे दोन झाले. ठीक आहे. आता आपल्याला मला दोन साड्या बनवायला आलेत, साड्या ठेवलेल्या आहेत तिथं. पण ह्यो आहे वाटतं 1650चा. आता मला सांगा, हा मी घेतलेला आहे 50-50 रुपये मीटर भेटायचं मऊमध्ये. तर हा कपडा एवढा हे नाही आणि अस्तर लेंथ आहे याला, तुम्हाला दाखवते मी. पन्ना बघा ह्याचा, इथून 33, हे बघा 35 आहे, म्हणजे 35. तर असं आपल्याला साडीच्या पन्न्यासारखं असतं 42 आणि जसं की 42, 41, 44, 46 असा पन्ना असतो, पण ह्याला 35च पन्ना आहे. तर आपल्याला कटिंग करायचं आहे असा. तर ह्याच्यात पॅन्ट ट्राउझर आणि फुलबाजूचा टॉप बनवायचा आहे. त्यासाठी मला लेस पण आलेली आहे, लेस तर तिथंच ठेवलेली आहे. हे आणलेलं आहे 4 मीटर कपडा, कारण पॅन्टीला पण आपल्याला हे अस्तर लावायचं आहे आणि टॉपला पण अस्तर लावायचं आहे. अस्तर एकदम भारी क्वालिटीमधले जावई बापूंनी घेऊन आलेले आहे. तर थर्ड क्लास क्वालिटी मी लावत नाही, कारण कस्टमरला आणून द्या म्हटलं की त्यांना कळण झालं आहे. आणि एकदम 50 रुपये मीटरचं घेऊन येते, एकदम असं एक बार ब्लाऊज घातला की निघून जाते. मग ताई लोक खूप छान कुठनं आणतेस ताई, छान आणते दाजी म्हणून, दाजींना आणू द्या म्हणून का नाही अस्तर घेऊन येत नाहीत. मग ही चांगल्या क्वालिटीची आहे. आता मला तर हा तर काय प्लेनच आहे, 4 ते 4.5 मीटर कपडा असेल, तर ह्याला वाटतं 1650. चला ठीक आहे, तर तुम्ही सांगा बरोबर आहे का काय आहे. कपडा एकदम म्हणजे खूप लांबनं 25 किलोमीटर अंतरावरून ही ड्रेस शिवायला आले. 2 साड्या आहेत तिच्या बनवायच्या, ठीक आहे. तर आता मग अशी बघितलं त्याचा अस्तर आहे तो टॉपचा, ठीक आहे. कस्टमरनं आणून दिलेला आहे, तिकडून आणलाय जम्मूवरनं हिनं अस्तर. तर मी म्हणलं ठीक आहे चल. तर हा आपली मराठी ताईची साडी आहे, ताईने आणलेला दुसरा ब्लाऊज बनवायला, ठीक आहे. हा ब्लाऊज पीस आहे. तर साडी अशी असेल म्हणून तिने खोलून बघितलीच नाही, माझ्याकडे घेऊन आले आणि डायरेक्ट साडीला टाकलं आणि त्यांनी पिको फॉलसाठी केलं म्हणजे दिलेलं आहे. आणि असंच असेल म्हणून छानपैकी एक खूप सुंदर साडी, 600 रुपयाची साडी, त्याच्यावर रेट 600 रुपये आहे, ठीक आहे. तर साडी चांगली कॉटन आहे आणि म्हणजे गरमीमध्ये छान आहे, पार्टीवेअर म्हणजे कुठे गेलं तरी घालण्यासारखी छान आहे. तर ह्याला मध्ये खोललं नव्हतं ताईनी, मग दुसरा ब्लाऊज पीस घेऊन आलेलं ते म्हणजे थानचं कापून मस्त होतं ते पण. परत मी खोलून सांगितलं ताई क्वालिटी चांगली आहे ना ब्लाऊजची, बघा मस्त वाटतंय ब्लाऊज, साडीपेक्षा ह्याच्यापेक्षा ब्लाऊज छान आहे. तर मी त्यांना समजून सांगितलं, मग ताई म्हणलं ठीक आहे ताई. मग मी प्रत्येक वेळेस साडी घेते, पण साडीवर ब्लाऊज मी दुसराच अशी कटिंग करून कापड आणते थानमधला आणि मी शिवते, मला मल्टी जसं आवडत तसं. तर मी म्हटलं ताई खूप छान वाटतंय बघा ना कपडा. तर त्या म्हटल्या मग मस्त आहे शिवा. मग का नाही ह्याच्यावर ब्लाऊज छान वाटणार का नाही, नाही सांगा बरं. ह्याचा काट आहे आता किती सुंदर आहे, साडीपेक्षा ब्लाऊज छान आहे. तर त्यासाठी ताईची साडी अशी आहे, 600 रुपयाला छान आहे, आपल्याकडे चांगली भेटते, हे 10,000च्या खाली नाही. तर चला आता दुसरा आहे ना तिथं टाकते. ताईच आलेला आहे अस्तर, ह्याच्यामध्ये आपल्याला हे आता लावलंय ना, ह्याच्यामध्ये हे अस्तर हे फॉल इथं लागणार, ठीक आहे. तर चला फटाफट कामाला लागते, हरामाचं नाही खायचं आपल्याला कुणाचं आहे ना. माझ्या हरामाचं खात्यात सर्व मी तर कष्ट एक एक रुपये मी कमवते, मी एक एक रुपये कमवते, मी कुणाचा हरामाचा खात नाही. पण कष्टाचं नवऱ्याचं मी एक रुपया घेत नाही, कष्टाचं कष्टाचं खाते मी. माझ्या हरामाचं खाणाऱ्याला कुणाला पचणार नाही, सडून सडून जाणार आहे. तर चला आता हे मी कटिंग करते, ठीक आहे. हो सॉरी, आता ह्याला फोल्ड करून ज्याचं त्याला पिशवीमध्ये ठेवते, म्हणजे अस्तर आणले ना त्यामुळं मी अजून एक पिशवी जेवायला बसले, जाऊ दे तिकडं. आता आपलं काम तर दिवस जिंदगीभर आहे. जावई बापू जेवायला बसलेत आता. आता मी हे करते, शिवण्यासाठी घेते, ठीक आहे.
तर हो का, माझे रजिस्टर आहे सगळ्यांच्या हे घेतलंय मी, ज्योती आहे, प्राजक्ता आहे, सगळेच आहे. तर चला, मी आता शिवून घेतले, आता घेतले रजिस्टर. सगळ्यांचे एक एक करून कटिंग करून घेते. पहिलं घेते नेव्ही ब्लू, ठीक आहे. नेव्ही ब्लू कटिंग करणार आहे आणि सगळं फोल्ड करून ठेवते. तर चला, आणि तुमचा आशीर्वाद प्रेम राहू द्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.